नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर महापालिका स्वच्छ भारत अभियान केंद्र तसेच दिव्यांग नोंदणी सॉफ्टवेअर आदी विविध विकास कामांचे ऑनलाईन उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर महापालिका अंतर्गत मिस्ट मशीन, अग्निशामक विभागाच्या गाड्या, स्वच्छ भारत अभियान अभियानामधील गाड्यांचे लोकार्पण तसेच मलनिसारण केंद्र, दिव्यांग नागरिकांचे सॉफ्टवेअर आदी आदी विविध विकास कामांचे ऑनलाईन उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नामदार कपिल पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, आमदार गणपत गायकवाड, आमदार कुमार आयलानी, शिक्षक आमदार म्हात्रे तसेच उल्हासनगर महापालिका आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, करुणा जुईकर, उपायुक्त अशोक नाईकवाडे, सुभाष जाधव, प्रियंका राजपूत, राजेश धनगावकर, प्रभाग समितीचे गणेश शिंपी, अजित गवारे यांच्यासह शिवसेनेचे रमेश चव्हाण, माजी महापौर लीलाबाई आशान, अपेक्षा पाटील, राजेंद्र चौधरी, शहर संघटक अरुण आशान, नानासाहेब बागुल, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते व पोलीस मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. याबाबत अधिक वृत्त पाहूया.
उपस्थित उल्हासनगर मधील बांधव भगिनी आणि सर्व मान्यवर पत्रकार मित्रांनो, उल्हासनगर महापालिकेच्या वतीने आज अनेक लोकार्पण सोहळा या ठिकाणी मलशुद्धीकरण केंद्र, ग्रीन उल्हास ई चार्जिंग केंद्र, दिव्यांग व्यक्तीकरता संगणक प्रणाली, प्लॅस्टिक क्रशिंग मशीन, त्याचबरोबर इतरही वाहनं इकडे स्वच्छतेसाठी जे आपल्याला आवश्यक यंत्रणा आहे याचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या उल्हासनगरच्या विकासासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून रस्ते असतील, पाणी, दिवाबत्ती, स्वच्छता यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. कारण आता तुमचा हक्काचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इकडे आलेला आहे. कुमार आयलानी जी, बाकी सभी लोग, अभी कोई चिंता करने की बात नहीं है. आपका ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बन गया है, इसलिए उल्हासनगर को जैसे सभी शहरों को जो विकास निधि मिला है वो उल्हासनगर को भी मिलेगा.